I mm do -hmm. मित्रांनो माणूस हा जन्मानं ओळखला जात नाही तर त्याच्या कामानं ओळखला जात खर तर शेतकऱ्यांना कष्ट करावं लागतं घाम गाळावं लागतं त्यावेळेस कुठं शेतीतून उत्पन्न मिळतं परंतु हे उत्पन्न काढत असताना सुद्धा असे काही आधुनिक काळामध्ये यंत्र आहेत जी यंत्र त्यांच्या घामाचा जो काही पैसा आहे तो त्याच्यातून अधिकच्या प्रमाणात मिळून देण्याचा प्रयत्न करत असतात आपण आज ज्यांच्याशी संवाद करणार आहोत ज्यांनी महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या शेतकऱ्याचा कृषी मॉल म्हणून ज्यांना ओळखलं जातं ज्यांना की महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त प्रगती मॉल जो की अॅग्रो मॉल अँड हायटेक नर्सरी म्हणून या ठिकाणी ओळखला जातो त्यांच्याकडून आपण अशा पद्धतीच्या यंत्रणाची एक जाण जी काही सुरुवात आहे किंवा जी नवीन यंत्रे आज शेतीच्या माध्यमातून पुढे आलेली आहेत शेतीसाठी उपयोगी ठरत आहेत विशेषतः शेतकऱ्यांसाठी जे शेतकरी पशुपालक आहेत त्यांच्यासाठी कडबा कुट्टी जी आहे जी आज शेतकऱ्यांना लाभदायक ठरत आहे अशा कडवा कुट्टीचा जो काही अधिकची जी माहिती आहे ती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत प्रगती अॅग्रो मॉल अँड हायटेक नर्सरीचे मालक ते आपल्याला याच्यातील बारकावे जे आहे ते सांगतात त्यांच्याकडून ते त्यांच्याकडूनही आपण जाणून घेऊया सर नमस्कार झिरोटो युट्यूब चॅनलमध्ये आपला नमस्कार सर स्वागत आहे कारण शेतकऱ्यांसाठी त्यांच्या घामाचा जो पैसा आहे किंवा ज्याला आपण म्हणतो शेतीमध्ये घाम गाळल्यानंतर पैसा मिळतो किंवा ज्याला आपण सोनं म्हणतो ते सुद्धा मिळतं अगदी परंतु तो घाम गाळत असताना त्यांचे कष्ट कमी व्हावेत म्हणून आपण वेगवेगळ्या पद्धतीची यंत्रे जे आहेत ते मार्केटमध्ये आहात त्याबद्दल तुमचं खूप खूप स्वागत आहे धन्यवाद खर तर आमच्या या शेतकऱ्यांना हे जे काही यंत्र आहे जे यंत्र कडबा माध्यमातून ओळखलं जातं परंतु याची जी माहिती आहे ते कुठून मिळवावं याचा उपयोग नेमका कशा पद्धतीने करावा याची किंमत किती आहे तुम्ही सांग निश्चित निश्चित आपल्याकडे एक कुठली सर तीन मॉडेल आहेत बर जनावर डिपेंड असतात शेतकरी बांधवांच्या शेतकऱ्याकडे जनावरांची संख्या किती आहे बर जशी संख्या असेल तसंही आपले तिन्ही मॉडेल येतं सपोज शेतकरी बांधवांची संख्या एक पंधरा वी ते वीस जनावर आहेत तर हे मोठं मॉडेल आहे तर एक पाच ते दहा जनावर आहेत तर हे मीडियम मॉडेल आहे एक ते पाच जनावर ज्यांची संख्या आहे सर मग आता हे जे काही मोठं मॉडेल आहे ज्यांच्याकडे वीस जनावर म्हणतात मग याची किंमत कशी आहे त्याची किंमत सर सव्वीस हजार रुपये किंमत आहे ह्याची एक तासामध्ये पंधरा किलो चारा काढतात म्हणजे दीड टन चारा काढतात एक तासामध्ये एक तासामध्ये याची सर तुम्ही हे बघू शकता याचं स्पेशलायझेशन ह्याला सर चार बेड आहेत हायस्ट कार्बनच्या बेड आहेत सर बर ब्लेडला धार लावायची गरज नाही सर बिलकुलच नाही बिलकुलच गरज नाही सर आणि विशेष म्हणजे सेफ्टी खूप सारे शेतकरी तुम्हाला बघितलं असं कोणाचा हात जातो कोणाचं बोट जातो बघितलेलं तर एकदम सेफ्टी सरे फक्त चारा ह्याच्यावर ठेवायचा ऑटोमॅटिक चारा मशीन करायची करते हो। म्हणजे ह्याची वगैरे म्हणजे काही कालावधी नंतर याचे यंत्रणा जे आहे किंवा यंत्र जे आहे खराब होण्याची शक्यता असते सर कार्बन स्टील असल्यामुळे सर खराब होय विषयच नाही सर कारण की याला धार लावायची गरज नसते ऑटोमॅटिक धार लागते सर जसा युज होईल ऑटोमॅटिक धार लागते विशेष म्हणजे दोन्ही साईडने ब्लेड येतं हा बरोबर इथं पाहायला मिळतं आपल्याला की दोन्ही साईड सर एका साईडने खराब झालं शेतकरी बांधव घरच्या घरी तीन स्क्रोच सर याला तीन स्क्रो काढून तो पलटून टाकू शकतो बरोबर बरं म्हणजे घरच्या घरी घरच्या घरी बाहेरचा माणूस बोलवायची गरज गरज नाही जो काही खर्च आहे तो सुद्धा इथं यंत्रामध्ये कमी केलेला आहे अगदी बरोबर म्हणजे शेतकऱ्यांना ज्याला आपण म्हणतो की कमी खर्चामध्ये जास्तीत उत्पादन काढण्याचं जसं हे असतं तसं यंत्राच्या माध्यमातून कमी खर्च जास्त फायदा देण्याचं काम लागते हे जे बटन आहे त्याचा काय उपयोग आहे बरं शेतकरी बांधव म्हणजे चारा छोटा करायचा का मोठा करायचा बर साईज छोटी मोठी करता ती हो साईज छोटी मोठी करत सर चाराची म्हणजे अर्धा इंच आणि एक इंची बर दोन हा जो आहे लॉंग इकडं इकडं शॉर्ट बरोबर म्हणजे चालू केल्याच्या नंतर चालू केल्यानंतर तशा पद्धतीने अगदी बरोबर सर म्हणजे ह्याचा वापर करत असताना हे लाईटवर चालणारे यंत्र आहे बरोबर सर मग लाईटचा कसा म्हणजे लाईट सर शेतकरी बांधावकर लाईट कोणती उपलब्ध आहे त्याच्यावर डिपेंड आहे सर आपल्याकडे सिंगल फेजो बी चालतं सर मशीने थ्री फेजू बी चालतं शेतकरी बांधावाकडे लाईट काय काय कडे शेतकरी लाईटच उपलब्ध शेतकरी बांधवा तर इंजिन इंजन पण आहे सर बरं इंजिन हो। येणाऱ्या कालखंडामध्ये जसं की सौर ऊर्जेचा वापर आता होतोय बरोबर तशा पद्धतीचं मशीन जर समजा आपल्याला कुठून मिळवायचं तुमच्या कुठून आता मिळवायचं असेल तर हे कशा पद्धतीने मिळवायचं समजा जे आहे सर शेतकरी बांधवाने सर आता ऑल महाराष्ट्रावर महाराष्ट्रभर काम, काम आपण बुकिंग से साठी शेतकरी बांधवांचं डिटेल्स सांगतात तिचं नाव गाव सांग लागतं दोन मोबाईल नंबर सांग लागतात आणि बुकिंग चार्ज आपला एक हजार रुपये असतो सर एक हजार एक हजार हा म्हणजे त्यांना मोबाईल नंबर मोबाईल हा माहिती जाईल अगदी बरोबर व्हॉट्सअपच्या माध्यमातून असे ती तुम्हाला दिली जाते बरोबर हा परंतु हे करत असताना सुद्धा बरेच वेळेस शेतकऱ्यांकडे मोबाईल नसतात अशा वेळेस असं मोबाईल वे परत आता घरोघरी तर मोबाईल आहे मोबाईल झाला बरेचसे शेतकरी असे आहेत समजा समजा तुमच्याकडे आले तर तुम्ही काही सुविधा इथं उपलब्ध केली का एखाद्याकडे नाहीत खूप आहेत शेतकरी बांधव ज्या जवळचे आहेत आसपासच्या मराठवाड्याला सपोज मराठवाड्या आपल्याकडे येतात येऊन मला की एखाद्याकडे नसलं तर तुमच्याकडे येऊन सुद्धा तुम्ही ती नोंदणी जी आहे ती करू शकता फीस आहे ती पेड तुम्हाला हे यंत्र मिळून जातात अगदी आता ज्या पद्धतीने याची माहिती सांगितली याची सुद्धा थोडक्यात माहिती सांगा जसं की तुम्ही याची किंमत किती सांगितली हे सर सव्वीस हजार सव्वीस हजार हे मि मॉडेल आहे सर हे एक तासामध्ये एक टन चारा काढत सर, सर हे जसं दीड टन काढत तसं हा काढतो हा हे मला ह्याच्या पण हायस्ट कार्बनच्या ब्लेड आहे सर बघू शकता आपण ब्लेड ला दोन्ही साइडनी धारे सर हो दोन्ही साईड हा एका साईडने खराब झालं शेतकरी बांधव घरच्या घरीच हे बदलू शकतो म्हणजे ह्याला सुद्धा तसेच लॉंग आणि शॉर्ट हे बरोबर आणि ह्याची किंमत मग कशी ह्याची किंमत सर बावीस हजार रुपये बावीस शेतकरी बांधवांना त्यांच्या तालुक्याच्या किंवा जिल्ह्या ठिकाणी आपल्याला पोहोच करतो सर महाराष्ट्रावर म्हणजे तुम्ही आम्ही मार्केटिंग करत असताना सुद्धा त्यांच्या घरी पोहोच करण्याचं काम सुद्धा तुम्हीच करता अगदी बरोबर सर म्हणजे त्या बावीस हजारामध्ये तुम्ही घर पोहोच करता जिथपर्यंत तालुक्या ठिकाणी तालुक्याच्या किंवा जिल्हा ठिकाणी ट्रान्सपोर्ट जिथपर्यंत आहे शेतकरी बांधवांचं तिथपर्यंत आपण सर फ्री मध्ये पोहोच करतो शेतकऱ्यांसाठी हे खूप महत्वाचं आहे तुम्ही त्याच्या काही कडबा माध्यमातून जी पैशाची गुंतवणूक करणार आहात तु बऱ्याच वेळेस असं असतं की ती आपल्याला एखादं जे काही मागवलेले जे यंत्र आहे ते तुम्हाला घरी घेऊन स्वतः जावं लागतं परंतु हिथं मालक स्वतः तुम्हाला घर पोहोच करतायत हे खूप महत्वाचं आहे मला तिसऱ्या कडबा कुट्टीकडे यायचे जी की क कडबा कुट्टी सर्वसामान्य शेतकऱ्यांनाही परवडणार आहे ज्यांच्याकडे चार पाच जनावरे असतील पशुपालक असतील जे काही दूध दुप्त व्यवसाय करणारे असतील किंवा शेळीपालन करणारे असतात अशांना सुद्धा ही उपयोगी ठरते म्हणजे याची जी माहिती म्हणजे ज्या पद्धतीने मला ही दीड क्विंटल माल काढते एका तासामध्ये एक टन काढते तर हिच कसं आहे पाचशे किलो काढते सर बरं बरं बर। ज्यांना एक ते पाच जणांवर आहेत सर हा ते शेतकरी बांधव घेऊ शकतो ह्याला बरं त्याला पण हे सिस्टम आहे सर ह्याला पण कन्व्हर बेल्ट आहे बर एकदम छोट म्हणजे जागा पण खूप कमी लागते सर म्हणजे ह्याच्यामध्ये जसं लॉंग आणि शॉर्ट मध्ये जसा चारा काढतो साहेब सर एक इंच चारा कटिंग होते बरं हो इंच चारा कटिंग करून काढल्यानंतर तो चांगल्या पद्धतीने तुम्हाला मिळतो अगदी बरोबर हे सर तिन्ही मॉडेल सर हे पड सर गव्हर्नमेंट चा बरं सबसिडीला पण पात्र आहे सर गव्हर्नमेंटच्या पन्नास टक्केपर्यंत सबसिडी पण येते शेतकरी बांधवांना जे डॉक्युमेंट लागतात सर ते पण आपण शेतकरी बांधवांना मध्ये त्याची प्रोसेस करून देतो सर हो त्याच्यासाठी तुमचा कॉन्टॅक्ट नंबर यासाठी पण आपला कॉन्टॅक्ट नंबर आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगतो सत्त्याण्णव सदुसष्ट पंचेचाळीस पंचवीस पंचावन्न आणि दुसरा दुसरा एक्याण्णव तीस सत्त्याण्णव पंच्याण्णव पंचावन्न आणि कागदपत्र काय लागतात हेही एकदा शेतकरी बांधवने आम्हाला आमच्या आम ऑफिसला कॉन्टॅक्ट करावा हा तर आम्ही शेतकरी बांधवला सगळं विनामूल्य मार्गदर्शन करत असतो ठीक आहे चालतंय शेतकरी मित्रांनो ज्या पद्धतीने आपण कडबा कुट्टीच्या माध्यमातून बारीक सारीक ज्या काही गोष्टी आहेत त्या जाणून घेतल्या अशाच पद्धतीनं जर तुम्हाला इतरही काही गोष्टी विशेषतः शेतीशी निगडीत लागणारे ज्या काही यंत्र असतील एवढं कडबा कुट्टीच नाही तर दुसरेही काही यंत्र पाहिजे असतील किंवा मागवायचे असतील तर तुम्ही प्रगती मॉल अँड हायटेक नर्सरीला जे की जालना रोड बीड येते आहे तुम्ही त्या ठिकाणी भेट देऊ शकता आणि आपल्याला शेतीशी निगडीत लागणाऱ्या वस्तू या ठिकाणी खरेदी करू शकता त्यासाठी मी आपल्या डिस्क्रिप्शन